चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतोय आता मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची जी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता आजपासून संपूर्ण राज्याला शंभर टक्के प्रचंड प्रमाणात झोडपणार या ठिकाणी मान्सून. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की संपूर्ण राज्याला आता आजपासून प्रचंड झोडपणार आहे मान्सून. पण अशी कोणती घडामोड घडली आहे की ज्याच्यामुळे आता संपूर्ण राज्याला आजपासून प्रचंड प्रमाणात झोडपणार या ठिकाणी मान्सून? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. जिथं व्हिडिओ आवडला तिथं व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर राहिला असेल आपल्याला सबस्क्राईब करायचं तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की संपूर्ण राज्याचा विचार केला तर आजपासून संपूर्ण राज्याला प्रचंड प्रमाणात झोडपणार या ठिकाणी मान्सूनचा पाऊस. पण अशी कोणती घडामोड घडली की ज्याच्यामुळे आजपासून संपूर्ण राज्याला प्रचंड प्रमाणात झोडपणार या ठिकाणी मान्सूनचा पाऊस? तर या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक या ठिकाणी उत्तर. जर सध्या आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये खूप जबरदस्त पोषक वातावरण निर्माण व्हायला लागले आणि याच्यामुळे कुठेतरी आपल्याला बंगालच्या उपसागराकडून ढगांचा ताफा महाराष्ट्राच्या दिशेनं आगेकूच करताना दिसू लागलाय. याच्यामुळे आपण बघितलं तर पूर्व विदर्भ विदर्भ करत करत मराठवाड्याला सुद्धा हा पाऊस झोडपणार आहे. पण दुसरीकडे बघितलं तर मान्सूनची जी दुसरी शाखा आहे, दुसरी प्रणाली अरबी समुद्रातून, ती सुद्धा शक्तिशाली व्हायली आणि याच्यामुळे जर आपण बघितलं तर येत्या बहात्तर तासामध्ये पूर्वेकडून, पश्चिमेकडून, दक्षिणेकडून आणि आग्नेय व त्याचबरोबर नैऋत्य दिशेकडून मोठ्या प्रमाणात ढगांचा ताफा आपल्या पावन मायभूमीमध्ये प्रवेश करणार. ज्याच्यामध्ये आपण जर विचार केला तर पुढील बहात्तर तासांमध्ये संपूर्ण राज्यात धो धो बरसणार आहे मान्सून.
याच्यामध्ये चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, वर्धा, नागपूर, अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजी नगर, जालना, बीड, याचबरोबर धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या सर्व जिल्ह्यांमध्ये कुठे हलका कुठे मध्यम तर कुठे जोरदार ते अति जोरदार पाऊस होताना दिसणार आहे. जर आपण अरबी समुद्राचा विचार केला तर अरबी समुद्रामुळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, त्याचबरोबर सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक या भागामध्ये अरबी समुद्राकडून येणाऱ्या अनुकूल परिस्थितीमुळे या ठिकाणी पाऊस कोसळणार आहे. म्हणजे जर आपण थोडक्यात बघितलं तर आजपासून संपूर्ण राज्याला अरबी समुद्राकडून येणारे मान्सूनचे वारे आणि बंगालच्या उपसागरातून येणारा ढगांचा ताफा मोठ्या प्रमाणात झोडपणाऱ्या पुढील पाच दिवसांमध्ये जर आपल्या राज्यामध्ये झालं पाणीच पाणी तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. तर कास्तकार बांधवांनो, सावध व्हा, सावधान व्हा, कारण येत्या पाच दिवसात संपूर्ण राज्याला मान्सून आता धुवाधार पद्धतीने झोडपणार आहे. आणि आता ट्वेंटी ट्वेंटीच्या मॅच मधल्या जशा शेवटच्या तीन ओव्हर असतात तसा या ठिकाणी प्लॅन चालणार आहे. पण मान्सूनचा हा शेवट नाही, तर इथं पॉवर प्ले मित्रांनो, म्हणून सुरुवातीला झोडपल्या जाणार आहे. तर सध्याची ही सर्वात महत्वाची अपडेट, आनंदाची वार्ता की पुढील पाच दिवसात संपूर्ण राज्यामध्ये धो धो बरसणार पाऊस. कशी वाटली ही अपडेट, आनंदाची वार्ता, कमेंट सेक्शन लिहून कळवा. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सदा. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.